राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन आघाड्या आहेत. मात्र आता राज्यात तिसरी आघाडी होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. तसे संकेत अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी दिलेले आहेत. लहान पक्षांना सोबत घेऊन तिसऱ्या आघाडीचा विचार करताय का या टू the point प्रश्नावर बच्चू कडूंनी हे संकेत दिलेले आहेत. बच्चू कडूंची ही मुलाखत आपण पाहू शकणार आहात. पाहूया त्याआधी बच्चू कडू नेमके काय म्हटले.
म्हणजे या दोघांच्या इथे तिसरा आघाडीचा पर्याय तुम्ही विचार करताय?
करतोय म्हणूनच तर आम्ही लोकसभा लढलोय. त्याचं एक दुसरं कारण असंही होतं आहे का आम्ही शेतकरी प्रचारात सांगत होते, जात आणि धर्म पाहून आम्हाला मत मारू नका, शेतकरी आणि शेतमजुराचे मुद्दे म्हणून तुम्ही आम्हाला मत मारा, शेतकरी म्हणून मत मारा, मजूर म्हणून मत मत मारा, जात म्हणून मारू नका, असं स्पष्ट भाषणात सांगत होते. ते याच्यासाठी का आम्ही हे मुद्दे घेऊन लढतो आहे, आम्हाला तुमची साथ पाहिजे. उद्या एखाद्या काही घटना होतं शेतकऱ्याबद्दल आणि आम्ही थोडासा आवाज उठवला, उशीर झाला तर आपल्या बातम्या असते बच्चू कडू काय झोपले का म्हणून.